प्रदोष पूजा व्रतकथा. श्री गणेशाय नमः. ओम नमो गणनायका, वक्रतुंड सिद्धिविनायका, शिवपुत्र गौरी बालका, नमन माझे स्वीकारी. सकल गणांचा अधिपती, विघ्नहर्ता मंगलमूर्ती, प्रथम पूजेचा मान तुझप्रती आती आदरे नमितो मी. नमो my Saraswati, जी का असे विद्यादात्री, प्रसन्न होऊनी मजवर्ती देई कृपादान गे. तव कृपे ज्ञानज्योती उजळो माझी सन्मती, मनोकामनेची होवो पूर्ती, हेची द्यावे वरदान. सद्गुरुराया कृपासागरा, माझेवरती दया करा, तव कृपेचा विंझनवारा घाला या दासाशी. तुम्ही करिता कृपावलोकन, दूर होय झनी अज्ञान, काव्यरचना येई जुळून, शब्द भांडार उघडते. साधू संत श्रोते सज्जन, तुम्हा माझे अभिवादन, घ्या प्रणाम स्वीकारून, मंगल आशिष आपुले. नमुनी शिवशंकरास, आरंभ करीतो लेखनास, प्रदोष पूजा व्रतकथेस एका ध्यान देऊनी. पूर्वी नैमिषारण्यात ऋषी पुसती सुताप्रत, महात्म्य प्रदोष पूजाव्रत विस्तारोनी सांगा हो. तव सूत सांगती ऋषीजना, शिवव्रते आहेत नाना, परी अतिप्रिय जे त्यांना, ते हे असे प्रदोषव्रत. ह्या व्रताचे संदर्भात कथा एक जी आहे श्रेष्ठ, ती सांगतो द्यावे चित्त तुम्ही एकाग्र करोनी. राजा विदर्भ देशीचा तो एक सत्यरथ नावाचा, प्रतिपाळ करी निज प्रजेचा, पित्या समान मायेने. ऐसे लोटिता काही काळ, आली एक अमंगळ वेळ, शाल्वानी आक्रमण सबळ करिता युद्ध जुंपले. नृपे शर्त बहु केली, परी सर्व ती वाया गेली, तनु धरार्थी पडली, पंचतत्व पावला सत्यरथ. ही वार्ता कळली राणीस, ती गरोदर त्यावेळेस, शोकाकुल झाले मानस, त्यागिले राजप्रसादा. पतीसाठी अश्रू ढाळीत राजस्त्री गेली अरण्यात, सहन न झाला प्रसव त्रास, दिला जन्म बालका. पाण्यासाठी झाली व्याकुळ, पुढे दिसले एकतळ, प्राशन करावया जळ, राजस्त्री गेली समीप. तोची दैवे केला घात, एक मगर झाली पकडीत, ओढे राणीस खोल पाण्यात, बाळासाठी ती रडे, परी तिचा तो आकांत, सांगा कुणासी व्हावा श्रुत, तेथ कोण यावे धावत, राजस्त्रियेच्या रक्षणार्थ. काय म्हणावे बाळाचे संचित, जन्मताच झाला मातृवंचित, जरी तो का राजापुत्र, पडे वनात पोरका. तो अवचित एक ब्राह्मणी आली त्या घोर विजनी, बाळ रडे पाहे नैनी, नवजात ते तान्हुले, रुदन बाळाचे एकता कानी, सहृदया आले लोचनी पाणी, विचार करी ती मनोमनी, बाळ कुणाचे हे रडे. नजर टाकली चोहीकडे, आकांत करुणी बाळ रडे, तया उचलोनी घेतले कडे, बिलगले बाळ सप्रेमे. प्रेम मिठी पडता गळा, उरी दाटोनी पाहना आला, सवे घेऊनी त्या बाळाला आली ब्राह्मणी निजगृहा. सुचिव्रत नामे तिचा पुत्र, त्या सवे ह्या बाळाप्रत, करी ब्राह्मणी संगोपनार्थ, धर्माची माय होऊनी. ती आधीच असता निर्धन, दोन बालकाचे पालन करी ती भिक्षा मागून, वेडी माय मातेची. एके दिनी अवचित एक साधू आला दारात, पाहुणी त्या बालकाप्रत म्हणे करावा सांभाळ. या बाळाचे भाग्य थोर, तो तुमचा उत्कर्ष करणार, शिवशंभो प्रसन्न होणार, असत्य वचन ना माझे. दोन्ही बालका वाढवून माय करी संगोपन, काळ ऐसाच गेला लोटून, बालके झाली युवकती. एके दिनी तिघेजण शिवमंदिरी दर्शना लागून जाता देखिले मुनी महान शांडिल्य ते देवालयी. नमन करिता ऋषीश्वरास देते झाले ते शुभ अशिष. हासू आले ब्राह्मणीस म्हणे काय हे भाग्य जे कराया उदरभरण. भिक्षापात्र हाती घेऊन दारोदारी करीती वनवन दारिद्र्य पाठ सोडेना. तौ शांडिल्य मुनी सांगती जो पुत्र सापडला तळ्याकाठी तो राजपुत्र आहे दुर्गती म्हणून पडला तो वनी. तुमचे दारिद्र्य दुःख निवारण करील प्रदोष पूजा जाण. प्रदोष व्रत करता नेमाने भाग्य तुमचे उजळेल. ती एकोनी ऋषीची वाणी चरण धरी ती ब्राह्मणी म्हणे दयाळा कृपा करुणी सांगे व्रत विधान. तव होऊनी कृपावंत शांडिल्य ऋषी झाले सांगत कैसे लागे आचरावे व्रत काय फल प्राप्ती ती. प्रति मासात दोन पक्ष त्यातील तिथी त्रयोदशीस आचरावे व्रत प्रदोष पूजावा उमाकांत तो. उपवास करावा दिवसभर सूर्यास्त समयी स्नानोपचार करोनी शुचिर्भूत व्हावे सत्वर बसावे शिवपूजना. हाती अक्षता घेऊन शास्त्रोक्त करावे आवाहन स्नानाभिषेक पूजा करून उमापती पूजावा. धूपदीप नैवेद्य करावा ध्यानी सांब शिवा धरावा भावभक्तीने तो पूजावा करुणी विनम्र प्रार्थना. भावभक्तीने शिवा पूजिता प्रसन्न होय तो शिवभक्ता दुःख दारिद्र्य भवभय चिंता करी निवारण भक्ताचे. विद्यार्थ्यासी विद्याधन निर्धनास लाभे धन लग्नार्थीयाचे लग्न होऊन पुरे मनोरथ भक्तांचे. उत्तर पूजा दुसरे दिनी गोरगरिबांना अन्न देऊनी तोषवावे शिवा मृडानी ह्या व्रतास अचरोनी. शांडिल्य मुनीने केले कथन ब्राह्मणी गेली आनंदून मनी प्रदोषव्रत संकल्पून पाय धरले मुनीचे. तव ऋषी म्हणती तीस तू अचरावे ह्या व्रतास तेने तुमचा भाग्योदय खास होईल पहा शिवकृपे. करोनी ऋषीवर्या पदवंदन पुत्र माता आले परतून पुढे येणाऱ्या तिथीपासून करू लागले व्रताचरण. दोन्ही पक्षातील त्रयोदशीस तिघेही करती उपवास आणिक प्रदोष समयास उमानाथ पूजिती. ऐसे महिने सरले चार शुचिव्रताच्या मनी विचार वनोद्यानी करावा संचार सृष्टी शोभा पहावी. म्हणून जाता वनात सृष्टी पाहुनी हर्षे चित्त पक्षी कूजन मधुर श्रुत झाले तया ते स्थानी. करीत असता स्वैर संचार नजरे पडे वस्तू सुंदर सुवर्ण मुद्रा हंडाभर देखता झाला विस्मित. विप्रपुत्र म्हणे मनी एवढ्या धनलाभाचा धनी शिवकृपेची ही करणी प्रचिती मुनी वचनाची. झाला अति आनंदित नमिला मनी उमाकांत पूजा फळास आली त्वरित शिवप्रसाद पावलो. कनक कुंभ घेऊनी करी गृहा येतसे सत्वरी ठेवूनी ते माते समोरी म्हणे पावला शिवशंभो. हर्षित झाली माय मनात शंकर पूजा झाली फलित धन वाटुनी घ्या दोघात शिवप्रसाद म्हणूनी. मातेचे एकोणी ते वचन राजपुत्र म्हणे माते लागून शुचिव्रतास प्राप्त झाले धन तोची मालक तयाचा. धन लालसा न माझे मनी असेल जरी का मन प्रक्तानी तरी देईल शिवमृडानी दृढ विश्वास मनी असे. जे जे जयास लाभावे ते ते त्याने उपभोगावे दुजा हक्क सांगावे हे तो नोहे उचित.
राजपुत्राची उदारता पाहुनी हर्षित झाली माता. म्हणे तुझे मनोरथा शिवशंभो पुरविल. एके दिनी ते अवचित दोघे बंधू जाता वनात. पाहती तेथ अकस्मात युवती अनेक क्रीडिती. विप्रपुत्र ते दृश्य पाहून झाला आश्चर्यचकित जाण. परी राजपुत्र मात्र धीराने गेला मात्र पहावया. जातीच्याच सुंदर युवती वरी सुवर्णालंकाराची भरती. साऱ्याच अतिसुंदर दिसती एकापेक्षा एक त्या. कोण कुठल्या ह्या युवती का आल्या या वनाप्रती हे जाणावया पुढती. राजपुत्र तो जातसे युवतींच्या संघात शिरून तो विचारी तुम्ही कोण रूप लावण्य तुमचे पाहून म्हणे झालो आकर्षित. राजबिंडा युवक पाहून अंशुमती गेली भारावून. त्वरे हस्तसंकेत करून सख्या दूर पाठविल्या. मग ती पुढे झाली येती म्हणे हे युवका तुझवरती मोहित झाले मी अति. सांग तू कोण रे? तव तो झाला सांगता सुचिव्रत माझा भ्राता. एक ब्राह्मणी माझी माता परी न मी पुत्र तिचा. मूळचा मी राजपुत्र विदर्भ नगरीचा सम्राट. माता पित्याचा केला घात राज्य घेतले शत्रूने. ब्राह्मणी माझी धर्ममाता तिचा मजवर उपकार मोठा. तिने सांभाळिले राजपुत्रा स्वपुत्र दुजा मानोनी. तव अंशुमती सांगे तयास मी दिले तुम्हा मानस. स्वीकार माझा करिता खास द्रव्य देईल मम पिता. निजकंठीचा हार काढला तो राजपुत्र गळी घातला. तिसरे दिवशी ह्याच समयाला यावे म्हणे येथेच. मी घेऊन पित्यास येईन तुम्हा वरमाला घालीन. अर्धांगी मी होईन गंधर्व कन्या आपुली. प्रथम दर्शनी प्रेम जडले मन मनामध्ये गुंतले वचनबंधनी गुंतले ठरे पुनर्भेटती. राजपुत्र हर्षला मनी सुचिव्रता वृत्तांत कथोनी सानंदे गृही येऊनी सांगे वृत्तांत मातेस. ऐकता पुत्राचे वचन हर्षित झाली माय नमन करी म्हणे उमारमन पावला माझे पुत्रास. तिकडे गंधर्व कन्या घरी जाता पित्यास सांगे सत्वरी. भेट घडली वनांतरी भेटला राजकुमार. मनोमनी इच्छिला वर त्यास मज द्यावे सत्वर. शिवालयी त्या शिवासमोर सांगे कन्या पित्यास. पिता हर्षोनिया मानसी नमन करता शंकराशी. शब्द आले कानासी राजपुत्रास दे कन्या. इकडे मनोमनी अंशुमती प्रार्थना करी शिवाप्रती. हो आम्हास राज्यप्राप्ती भोगू दे राज्यवैभव. एसी प्रार्थुनी उमाकांत दोघे आले गृहाप्रत. सर्व तयारी करून येत संकेतस्थळी तिसरे दिनी. संकेतस्थळी संकेतवेळी जमली उभय पक्ष मंडळी. राजपुत्रा अंशुमती दिली कन्यादान करुण या संपत्ती. कन्येसहित द्रव्य दिली ती राजपुत्राप्रती. अनुरूप पाहुनी दंपती सुखावले सकल जन. तव आठवे ब्राह्मणीस शांडिल्य मुनीचे वचनास भाग्योदय होईल खास केली भविष्यवाणी जी. तैसाची तो माते मनी आठवे शिवा तो कल्याणी. प्रदोष पूजा व्रतकारणी झाला हा दिव्य लाभ. शशु शशुरांची घेऊन मदत निज शत्रूंचा करुणी निपात. विदर्भ राज्य केले मुक्त राजपुत्रे पराक्रमे. सकल प्रजा आनंदली गुढ्या तोरणे उभारिली सिंहासनी ती बैसविली राजा राणी आनंदे. पित्यासारखाच पुत्र सकला आठवे सत्यरथ. राजपुत्रास ते धर्मगुप्त नाम केले प्रदान. धर्मगुप्त आणि अंशुमती प्रजेवर त्यांची अपार प्रीती. राजपुत्र तो मातेप्रती देई मोठा सन्मान. निज बांधवा उच्चस्थान राज्यी राजपुत्रे देऊन मातेस राजमाता ठरवून केला सन्मान तयांचा. धर्मगुप्त आणि सुचिव्रत अंशुमती अन मातेसहित सानंदे राज्यकारभारात दक्ष सदा राहिले. ऐसे हे प्रदोष महिमान जो करी हे व्रताचरण तयाचे मनोरथ पुरवोन सुखावती तयास शिवशंभो. सश्राद्धे प्रदोष पूजा करिता चतुर्विध पुरुषार्थ येती हाता पाप दुःख नुरे वार्ता कधी कुणा भयाची. दैन्य जातसे दुरी घरा येई धनधान्य भारी सुख संपदा ती द्वारी येई शिवकृपेने. हे व्रत जे करीती सर्व सुख ते पावती गृही राहे सुखशांती लाभे ऐश्वर्य त्या भक्ता. ह्या व्रतकथेचे श्रवण करिता व्याधी निवारण धनधान्य मानसन्मान होई लाभ उपासका. अंतरी दृढ भाव धरून पूजिता तो उमारमन होय भक्ताचे कल्याण कृपा करी शिवशंभो. तुम्ही श्रोते शिवभक्त प्रदोषाचे तुम्हा महत्व सांगतो आता करावे श्रुत मन एकाग्र करोनी. सोम प्रदोष तो सोमवारी, भौम प्रदोष तो मंगळवारी, शुक्र प्रदोष शुक्रवारी, शनी प्रदोष ही असे. रविवारी रवी प्रदोष त्या त्या दिनाचे महत्व खास कोणाच्या कारणे कोणता प्रदोष करावा ते एकावे. सोमप्रदोषी सौभाग्य लाभते, भौमप्रदोषी ऋणमुक्ती होते, शुक्रप्रदोषी सुख लाभते ऐसे आहे महिमान. शनी प्रदोषी अपत्यप्राप्ती, रवी प्रदोषी आरोग्यप्राप्ती, शिवकृपे हे भक्तांप्रती लाभे प्रदोष फल पदरा. कृष्ण पक्षाची त्रयोदशी विशेष फलदायी खाशी ठरे ती शिवभक्तांसी पहा अनुभव घेऊनी. ही व्रतकथा जे ऐकतील अथवा पठन करतील तया ऐश्वर्य लाभ घडेल होईल कृपा शंकराची. दृढ निष्ठेचे घाला आसन वरी श्रद्धेची बैठक मांडून हर हर शिव करा ध्यान नेम चालवा व्रताचा. व्रत करिता एकाग्र चित्ते करुणा येईल उमानाथे तो पूर्वील मनोरथे बाळगा मनी विश्वास. अशंका नसावी मनात भक्ती असावी अंतरात तरीच तो शंभूनाथ सहाय्यकर्ता होईल. सांब सदाशिव आहे भोळा सदा रक्षितो निज भक्ताला पूर्वी तयाचे मनोरथाला देई जो जे मागतो. प्रपंच आणि परमार्थ शिवकृपेने होई सार्थ नको शंका काही येथ सदा असावे सेवेत. हे श्रेष्ठ पूजा व्रत प्रदोष प्रिय शिवशंभूस विशेष दूर होती सर्व दोष वाढे पुण्य संचय. देवाधिदेवा महादेवा ही हातोनी घडू दे सेवा हाच कृपा प्रसाद द्यावा गोविंद तनय विन्वितसे. ओम नमः शिवाय. श्री शिवशंकराय. शुभं भवतु. श्री सदाशिवार्पणमस्तु. इति श्री प्रदोष पूजा व्रत महात्म्य संपूर्णम्.